जिवंतपणी तरी मरण यातना भेटतच आहे, परंतु मेल्यानंतर तरी कमीत कमी दफनभूमीसाठी जागा द्या. जागा दिलेली आहे, परवानगी तरी परवानगी तरी द्यावी. याच मागणीसाठी गेली दहा दिवस झालं उल्हासनगर महानगरपालिकेच्या या गेटवरती मुस्लिम मुस्लिम समाजाचे जे नेते आहेत, कार्यकर्ता आहेत, ते उपोषण करत आहेत, साखळी उपोषण करत आहेत. परंतु उल्हासनगर महानगरपालिकेचा कुठलाही अधिकारी त्यांच्याशी बोलणी करण्यासाठी तयार नव्हता. म्हणूनच काल नऊ तारखेला उल्हासनगर महानगरपालिकेचे दोन्ही गेट बंद करून जनतेला देखील बाधित करण्यात आलं होतं. बाहेर कोणी जाऊ शकत नाही, आत कोणी कोणी येऊ शकत नव्हतं. त्यामुळे पोलीस प्रशासनावरती हा जो दबाव तंत्र वापरण्यात आला होता. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या मध्यस्थीने किशोर गवास यांच्याशी बैठक करण्यात आली. परंतु त्यावेळेस देखील नैतिक जबाबदारी न पाळता त्यांनी सांगितले की तुमची फाईल जी आहे ती मंत्रालयात अजून आली नाही. परंतु सदरची दफनभूमीसाठी परवानगी त्यांची जी फाईल होती ती महानगरपालिकेत आल्याचा दावा अनिल सिन्हा अनिल सिन्हा यांनी केलेला आहे. त्यात त्यांनी सांगितलं आहे की प्रभाग क्रमांक एकच्या ज्या अधिकारी आहेत, प्रभाग अधिकारी अलका पवार यांनी ती जी फाईल होती ती फाईल गहाळ केलेली आहे असं त्यांचं मत आहे. आता हे पाहणं अत्यंत गरजेचं की येणाऱ्या काळामध्ये या दफनभूमीसाठी निर्णय घेण्यात येणार आहे का नाही. पण सध्या तरी हा प्रश्न उपस्थितच राहिलेला आहे की दफनभूमीचं परवानगी कधी देणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाज अत्यंत आक्रोशित आहे आणि त्यांनी सांगितले की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाच्या महिला आहेत, जे कोणी नेते आहेत ज्यांना मतदान करायचं असेल ते जर मतदान मागण्यास आले तर त्यांना वेगळ्या प्रकारे झोडपलं जाईल अशी देखील त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे.
साहेब, आमची जी काल बैठक झाली ती बैठक मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या सहकार्याने आम्हाला ती बैठक झाली. आमची गवस साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेब, आमची बैठक झाली. गवस साहेबांनी आम्हाला जे सांगितलं की दोन हजार बावीसमध्ये तुमची फाईल प्रस्ताव पाठवले पाठवण्यात आलेला मंत्रालयाला, तिथून फाईल आलेली नाही आहे. पण दोन हजार बावीस नंतर दोन हजार तेवीसला जेव्हा मी माहिती काढलेली तर मंत्रालयाकडून मला अशी माहिती मिळाली की सगळं फाईल मंत्रालयाकडून इथे आलेली महापालिका आयुक्तांकडे. ते डॉक्युमेंट गवस साहेब ॲक्सेप्ट करायला तयार नाही. त्यानंतर मी महापालिकेला तेवीसमध्ये विचारलं आहे की मंत्रालयाकडून आलेल्या फाईल कुठे आहेत. ती माहिती मला अशी मिळाली अलका पवारकडून की सदर फाईल आमच्याकडे दिसून येत नाही. म्हणजे आमची शंका अशी आहे की ती फाईल अलका पवार मॅडमनी कुठेतरी गायब केलेली आहे किंवा दाबून ठेवलेली आहे.
तुमचं पुढ पुढचं पाऊल काय असणार आहे? कारण गेली दहा दिवस झाले तुम्ही इथे उन्हात पावसात इथे तुमच्या सहकार्याने तुम्ही सगळे उपोषण करत आहेत.
हां.
मुस्लिम समाजाबद्दल उदासीनता तर दिसतच आहे, परंतु कुठलाही राजकीय नेता, ज्या राजकीय नेत्यांनी तुम्हाला आमदार केलं आणि खासदार केलं, तुम्ही मतदान केलं, त्यावेळेस तुम्हाला देखील आश्वासन दिलं होतं त्यांनी की आम्ही तुम्हाला दफनभूमी घेऊन देऊ, परंतु त्यांची भूमिका काय यामध्ये?
हम्म. साहेब, नेते लोकांवर ज्या लोकांना भरोसा आहे ते इथे जास्त लोक येत नाही. आम्ही कधी नेते लोकांकडे गेलो नाही. आम्हाला अधिकाऱ्यांवर विश्वास आहे की भारतीय संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे. कोणत्याही नेत्याला कब्रस्तान देण्याचा नैतिक म्हणजे संविधानिक अधिकार नाही आहे. ऑर्डरवर साईन कोणी करणार आहे? अधिकारी करणार आहे. नेते मंडळी लोकांना यूज करून फेकून देतात. ते मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, कुठलाही समाज असो, नेते लोक आपल्या मतं घेता, आमचे पदावर बसतात आणि आम्ही विसरून जातात.
लवकरच महानगरपालिका निवडणुकी येणार आहेत. या निवडणुकीदरम्यान तुमच्या समाजातर्फे तुम्हाला हातभार लावलेला गेलेला नाहीये, त्यामुळे तुमची भूमिका काय असणार आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये?
पुढच्या काही दिवसात आम्ही उल्हासनगर पाच मध्ये चार जे पॅनल आहे तिथे पंधरा नगरसेवक आहेत, त्यांची भूमिका आम्ही पत्रक काढून विचारणार आहे की तुम्ही आमच्या सोबत आहे की आमच्या विरोधात आहे. कारण काय, त्यांची समर्थन जर त्यांचं समर्थन आमच्याकडे आलं नाही तर मुस्लिम समाजाची महिलांना महिलांचं असं बोलणं आहे की जेव्हा ते लोक आमच्याकडे मत मागायला येत तेव्हा आम्ही जोडे तयार ठेवणार आहे, तयार करून की तुम्ही मतं घेता आणि कब्रस्तान जागा का देत नाही.